संचमान्यतांच्या विषयावर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेची बैठक संपन्न. बैठकीला नागो गाणार सर यांचे मार्गदर्शन. महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागात वेळोवेळी होणारे बदल तथा अन्यायकारक शिक्षक विरोधी निर्णयाच्या विरोधात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेची शनिवार दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण बैठक महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद राज्य कार्याध्यक्ष श्री गणोर सर यांच्या नेतृत्वात संपन्न झाली. सदर बैठकीत शाळांच्या संच मान्यता, राज्यातील विविध जिल्ह्यात झालेली बोगस भरती या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद राज्य कार्याध्यक्ष श्री गाणार सर यांनी उपस्थित पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांचं यथोचित मार्गदर्शन केले. या प्रसंगी बैठकीस प्रामुख्याने महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रमुख सौ पूजाताई चौधरी मॅडम, नागपूर विभाग कार्यवाह श्री सुभाष गोतमारे सर, विभाग कार्यालय मंत्री श्री सुधीरभाऊ वारकर सर, नागपूर विभाग महिला आघाडी प्रमुख डॉक्टर मनीषाताई वाकोडे मॅडम, शहर कार्यवाह श्री प्रमोद बोडे सर आदी पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून चर्चेत सहभाग घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.